गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. डेरे फाउंडेशनच्या वतीनं देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन देशभक्तीच्या जयघोषात, आनंदोत्सवाच्या वातावरणात आणि ऐक्याच्या संदेशानं साजरा झाला. सकाळच्या प्रसन्न वातावरणात वंदनीय तिरंगा ध्वज उंचावताच संपूर्ण परिसर भारत माता की जयच्या घोषणांनी दुमदुमून गेला. या सोहळ्याला डेरे फाउंडेशन आणि संगम सेवाभावी ट्रस्टचे chairman doctor Bhanudas Dere, vice chairman advocate Shriraj Dere, sole part of the management Ankita Dere, Nilesh Dere, BSMSच्या प्राचार्य सोनल डेरे, CEO Ashalata Shetty, मुख्य कार्यकारी अधिकारी आशालता शेट्टी, सुपरवायझर प्रदीप सुलाखे, KGचे इन्चार्ज शिंदे, ITIचे प्राचार्य जोंधळे, फार्मसीचे प्राचार्य वामन, तसेच शिक्षक वर्ग चंद्रकांत घुगे पाटील, दिलीप घुगे, सागर सोनवणे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहणानं झाली. त्यानंतर संस्थेतील विद्यार्थ्यांनी सुरेल आवाजामध्ये देशभक्तीपर गीतांद्वारे सर्वांच्याच मनात उत्साहाची लाट निर्माण केली. रंगतदार नृत्याविष्कार, प्रभावी आणि हृदयस्पर्शी भाषणं तसेच देशप्रेमानं भारावलेले लघुनाट्य यामुळे उपस्थित प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अभिमानाची चमक आणि देशप्रेमाची उर्मी दिसून आली.
इंग्लिश में स्कूल करे सरफरोशी की तमन्ना हमारे दिल में है, देखना जोर कितना बाजू के दिल में बूम इनकलाब जिंदाबाद.
खून कहो किस मतलब का जिसमें उबल का नाम नहीं, वो खून कहो किस मतलब का जिसमें देश का काम नहीं, वो खून किस काम का जिसमें जीवन ना रमानी हो, जो पर्वत बनकर बहता है वो खून नहीं पानी है. उसी दिन लोगों ने सही सही खून की कीमत पहचानी थी, जिस दिन सुभाष ने बर्मी में जाकर मांगी उनसे कुर्बानी थी. बोले स्वतंत्र के खातिर बलिदान तुम्हें करना होगा, तुम बहुत जी चुके जग में लेकिन आगे तुम्हें मरना होगा. आज़ादी के चरणों में माला चढ़ाई जाएगी, वो सुनो तुम्हारी शीशों के फूलों से गुफी जाएगी. ये शीश कटाने का सौदा नंगे सर खेला जाएगा, अजान बाहू ऊंची करके बोलो रक्त तुम्हें देना होगा. बदले में आज़ादी मुझसे लेना हो गई सभा में उथल पुथल, सीने दिल में नहीं समाते थे सो इनकलाब के नारे कोसों छाए जाते थे। हम देंगे रक्त, बस इतने शब्द सुनाई देते थे। बोले सुभाष, जिनके तन में भारतीय खून बहता है, आगे जो खुद को हिंदुस्तानी कहता है। सुभाष चंद्र बोस कहते हैं, वो आगे आए जो खून के हस्ताक्षर करना चाहता है, कफन में हंसकर लेता हो। सारी जनता हुंकार उठी, हम आते हैं, हम आते हैं।
आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त आपण सगळे मोठ्या संख्येने जमलो आहोत. आज या ठिकाणी मी माझे विचार मांडण्याचा प्रयत्न करत आहे. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. खरं तर आपल्याला प्रश्न पडतो की हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालंय का? तर नाही, हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालेलं नाहीये. इंग्रजांना स्वातंत्र्य मागितलं आणि इंग्रजांनी सहज आपल्याला देऊन टाकलं. इतकी सोपी गोष्ट नव्हती ती. तर अनेकांनी या देशासाठी आपलं बलिदान दिलं, तेव्हा कुठेतरी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. मग यामध्ये पंडित नेहरू असतील, लोकमान्य टिळक असतील, सावरकर, आगरकर, भगतसिंग असतील, सुखदेव, राजगुरू, चाफेकर बंधू असतील, अशा अनेकांनी तुरुंगवास भोगला. अनेक जणांनी प्राणांची आहुती दिली.
Independence is not just a word from our history books, it's a living spirit earned through countless sacrifices and courage. On this day in 1947, India didn't just break free from a colonial chain. We took our first breath as a nation, and today it's up to us, the youth, the future healthcare professions, engineers, teachers, artists, to protect that freedom. As a BPT student, I'm learning how every part of human body has a potential to heal, grow, and stand strong, just like our country.
हा असा कॅम्पस सहजासहजी मुंबई पुण्यामध्ये सुद्धा भेटत नाही, जे की तुम्ही एवढा मोठा कॅम्पस उभा केला आहे आणि हा जो स्टँडर्ड तुम्ही मेंटेन करताय तो खरंच तुमचे आभार मानले पाहिजे. तुम्ही एवढं प्रॉपरली मेंटेन करता आणि मी सर्व फॅकल्टी आणि सगळ्यांचे मी आभार मानतो की जे एवढं प्रॉपरली सगळ्या पोरांची काळजी घेत आहेत, त्यांना प्रॉपरली शिक्षण देत आहे आणि चांगलं मेंटेन करतायत.
डॉक्टर मला म्हणतात, चंद्रकांत, आपली इंग्लिश मिडियम ही अगदी तोट्यात चालू आहे, परंतु या भागामध्ये सेवा करण्याची इच्छा बऱ्याच दिवसाची होती, त्या माध्यमातून त्यांना जागा उपलब्ध झाली, परंतु तितका रिस्पॉन्स त्यांना भेटत नाही. आपल्याला वैयक्तिक त्यांना पैसे करून खिशातून घालून हे सर्व उभं करावं लागतंय आणि ही संस्था सांभाळावं लागते. खरं तर डॉक्टर साहेब, मी तुम्हाला एक विनंती करतो, तुम्ही आमचे सर्वांचे नेते, मार्गदर्शक आहे. कदाचित तोट्यात जरी असेल पण ही सेवा करण्याची संधी जरी कोणालाही भेटत नाही, ही फक्त तुम्हाला भेटली हे नाकारता येणार नाही. नेमून पंचकृषी सारख्या सिन्नरच्या नांदूर पंचकृषी सारख्या या दुष्काळी भागामध्ये ही संस्था आपल्याला खऱ्या अर्थानं नावारूपाला आली आणि तुमच्या माध्यमातून एक डॉक्टर डेरे नाव हे नाशिक जिल्हा आणि नगर जिल्ह्याच्या खऱ्या अर्थानं हे बाउंड्री ही संस्था आहे आपली. आणि इतकी मला माझे मित्र कायम म्हणतात, जे मला असं वाटतं आम्ही पाठीमागे पुण्याला गेलो, नाशिकचे माझे मित्र होते, इथं आल्यानंतर बघितलं, मी त्यांना सांगितलं हे आमचे नेते, आमचे मार्गदर्शक, आमचे खऱ्या अर्थानं ज्यांना आम्हाला घडवलं असे डॉक्टर डेरे यांची संस्था आहे. तर आयुर्वेदिक विद्यालय त्यावेळेस मला असं वाटतं चालू नव्हतं, परंतु त्यांना सांगितलं, ते म्हणून खूप मोठे खऱ्या अर्थानं हे मोलाचं काम डॉक्टर डेरेंच्या माध्यमातून होतंय. परंतु आपण सर्वच जण, मला असं म्हणायचं नाही की मराठी शाळा बंद पडल्या पाहिजे हे मला म्हणायचं नाही, परंतु मगाच्या धरून बघतोय एक लहान लहान मुलं इंग्लिश मधून बोलतात, त्या शेट्टे मॅडम हे आम्हालाही कळत नाही, परंतु खऱ्या अर्थानं खूप मोठी कौतुकाची बाब आहे. पहिल्या वेळेस जर एखादा कोणी पहिल्या काळात इंग्लिश बोलत असेल तर लोक त्याचं कौतुक करायचं, परंतु या विद्यालयाच्या माध्यमातून आपल्या घरात इंग्लिश बोलायला लागले, हे खऱ्या अर्थानं मला कौतुक वाटतंय.
विशेष आकर्षण ठरलेले पिरॅमिड सादरीकरण विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध पद्धतीनं आणि एकात्मतेचं दर्शन घडवत कौशल्यानं साकारलं. या कलाकृतीतून एकता, सामूहिक प्रयत्न आणि देशहितासाठी त्याग यांचा ठसा उमटवला गेला. प्रत्येक सादरीकरणातून देशभक्तीचा जाज्वल्य संदेश प्रकट झाला. या सोहळ्याला पालक, विद्यार्थी, माजी विद्यार्थी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमाच्या शेवटी मान्यवर चंद्रकांत घुगे आणि दिलीप घुगे यांनी विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचं, शिस्तीचं आणि देशभक्तीच्या भावना जागृत करणाऱ्या प्रयत्नांचं मनपूर्वक कौतुक केलं. देशभक्तीच्या लहरी, आनंदाचा जल्लोष आणि एकतेचा संदेश घेऊन डेरे फाउंडेशनचा स्वातंत्र्यदिन सोहळा यंदाही अविस्मरणीय ठरला. तर देशाशी असलेल्या नात्याचा, अभिमानाचा आणि कर्तव्य भावनेचा होता. सूत्रसंचालनाची धुरा विद्यार्थिनी आदिती घुगे हिनं आत्मविश्वासानं सांभाळली. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल 50% पर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क 9822358335.